श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. गुरु चरित्र अध्याय एकावन्नावा. श्री गणेशाय नमः. नामधारक विनवी सिद्धासी, कथा सांगितली आम्हासी. म्लेच्छराजे श्री गुरुसी होते नगरासी नेले. तेथोन आले गाणगा भुवना, पुढील वर्तल्या निरूपणा. सांगा स्वामी कृपाघना, गुरुचरित्र आम्हासी. सिद्ध म्हणे ऐकवत्सा, कथा असे अतिविशेषा. ऐकता जाती सकळ दोषा, चिंतिले काम्य पाविजे. राजाची भेट घेऊनी श्री गुरु आले गाणगा भुवनी. यो- योजना करीती आपुल्या मनी, गुप्त रहावे म्हणून या. प्रगट झालो बहुवसी, राजा आला भेटीसी. उपजली भक्ती म्लेच्छासी, नाना जाती येतील. म्हणून आता गुप्त व्हावे, लोकमते निघोनी जावे. पर्वतयात्रा म्हणून भावे, निघाले श्री गुरु पर्येसी. गुप्त राहिले गाणगापुरी, प्रकट दाविले लोकाचारी. निघाले स्वामी पर्वतगिरी, शिष्यांसहित अवधारा. भक्तजन बोळवीत, चिंता करीत अत्यंत. श्री गुरु संभोखिती समस्त, रहावत्वीती अतिप्रीतीने. दुःख करीती सकळ जन, लागता ती श्री गुरुचरण. स्वामी आम्हा ते सोडून, केवी जाता यती राजा. भक्तजनांची तू कामधेनू, आम्ही बाळक अज्ञानू. होतासी आम्हा निधानू, सोडोनी जाता श्री गुरु. नित्य तुझे करिता दर्शन, दुरिते जाती निरसून. जी जी कामना इच्छी मन, त्वरित पावे स्वामिया. बाळका ते सोडून माता, केवी जाय अभेरिता. तू आमुचा माता पिता, नको अभेरू म्हणता ती. ऐकोनी नाना परी विनंती, हासती झाले श्री गुरुमूर्ती. संबोखिती अति प्रीती, नकरा चिंता म्हणोनी. आम्ही असतो याची ग्रामी, नित्य स्नान अमरच्या संगमी. वसो माध्यानी मठ माधामी, गुप्तरूपे अवधारा. जे भक्त असती माझ्या प्रेमी, त्यांते प्रत्यक्ष दिसो आम्ही, लौकिक मते अविद्याधर्मी. बोल करीतो श्रीशैल्य यात्रा. प्रातस्नान कृष्णातिरी, पंचनदी वृक्ष औदुंबरी, अनुष्ठाना बिंदुक्षेत्री, माध्यान्ही येतो भीमातटी. अमरजा संगमी स्नान करुनी, पूजा घेऊ मठी निर्गुणी, चिंता न करा अंतःकरणी, म्हणून सांगती श्री गुरु. ऐसे सांगती समस्तांसी, संदेह न धरावा मानसी. गाणगा भुवनी अहर्निशी, वसो आम्ही त्रिवाचा. जे जे जन भक्ती करीती, त्यांसी आमची अतिप्रीती, मनकामना पावती, सिद्धवाक्य असे आमुचे. अश्वत्थ नव्हे कल्पवृक्ष, संगमी असे प्रत्यक्ष, तुमच्या मनी जे अपेक्ष, त्वरित होय पूजिता. कल्पवृक्षा ते पूजनी, मग यावे आमुचे स्थानी, पादुका ठेवितो निर्गुणी, पूजा करा मनोभावे. विघ्नहर चिंतामणी, त्या ते पूजिता एकमणी, चिंतिले फळ तत्क्षणी, लाभे तुम्हा अवधारा. समस्त विघ्नांचा अंतक, पूजा तुम्ही विनायक, अष्टतीर्थे असती विशेख, आचरावी मनोभावे. संतोषकारक आम्हा प्रती, त्रिकाळ करावी आरती, भक्तजन जे इच्छिती, त्वरित होय अवधारा. ऐसे सांगोनी तयांसी, निघाले स्वामी परियेसी, भक्त परतोनी मठासी, आले चिंतित पायाते. चिंतित निघली मठात, तेथे दिसती श्री गुरुनाथ, लोक झाले विस्मित, म्हणून वस्तू त्रयमूर्ती. यासी म्हणती जे नर, ते पावती यमपूर, सत्य बोलिलो निर्धार, न कळे महिमा आम्हासी. सवेची पाहता न दिसे कोणी, प्रेमळ भक्त देखती नयनी, या परी गौप्य रूप धरुनी, राहिले श्री गुरुमठात. दृष्टांत दाखविला भक्तांसी, पातले आपण श्री पर्वतासी, पाताळ गंगा तीरासी, राहिले स्वामी परियेसा.
शिष्यांते निरोपिती अवधारा, पुष्पांचे आसन त्वरित करा. जाणे असे पैल तीरा, ऐक्य होऊ मल्लिकार्जुनी. निरोप देता श्री गुरुमूर्ती, आणली पुष्पे शेवंती. कुमुदे कल्हारे मालती, कर्दळीपणे वेष्टोनी. आसन केले अतिविचित्र, घातले गंगेमध्ये पात्र. शिष्या सांगती वेगवक्र, जावे तुम्ही गृहासी. दुःख करीत येत सकळी, यांसी सांगती श्री गुरु चंद्रमौळी. गाणगा ग्रामी असो जवळी, भावन धरावा दुजा तुम्ही. लौकिक मते आम्ही जातो, ऐसे दृष्टांती दिसतो. भक्तजना घरी वसतो, निर्धार धरा मानसी. ऐसे भक्ता संभोखोनी, उठले श्री गुरु तेथोनी. पुष्पासनी बैसोनी, निरोप देती भक्तांसी. कन्यागती बृहस्पती, बहुधान्य संवत्सर ख्याती. सूर्य चाले उत्तर दिगंती, संक्रांती कुंभ परियेसा. शिशिर ऋतू माघमासी, असित पक्ष प्रतिप्रदेश. शुक्रवारी पुण्य दिवशी, श्री गुरु बसले निजानंदी. श्री गुरु म्हणती शिष्यांसी, जातो आम्ही निज मठासी. पावता खून तुम्हासी, प्रसाद पुष्पे पाठवितो. येथील पुष्पे जाती शेवंती, घ्यावा प्रसाद तुम्ही भक्ती. पूजा करावी अखंड रीती, लक्ष्मी असो तुम्हा घरी. आणिक सांगेन एक खून, गायनी करी जो माझे स्मरण. त्याचे घरी असे जाण, गायन प्रीती आम्हासी. नित्य जे जन गायन करीती, त्यावरी माझी अतिप्रीती. त्यांचे घरी अखंडिती, आपण असो अवधारा. व्याधी न होय त्यांचे घरी, दरिद्र जाय त्वरित दुरी. पुत्र पौत्र स्त्रिया करी, शतायुषी नांदतील. ऐकतील चरित्र माझे जरी, वाचतील नर निरंतरी. लक्ष्मी राहे त्यांचे घरी, संदेह न धरावा मनात. ऐसे सांगोनी भक्तांसी, श्री गुरु जाहले अदृशी. चिंता करीती बहुवशी, अवलोकिती गंगेत. ऐशी चिंता करिता थोर, तटाकी पावले नावेकर, तीही सांगतला विचार. श्री गुरु आम्ही देखिले शिष्यवर्गासी मनोहर, व्यवस्था सांगती नावेकर. होतो आम्ही पैलतीर, तेथे देखिले मुनीश्वर. संन्यास वेश दंड हाती, नापे नावे श्री नृसिंह सरस्वती. निरोप दिला आम्हा प्रती, तुम्हा सांगा म्हणून या. आम्हास ज्ञाना पिती मुनी, आपण जातो कर्दळीवनी. सदा असो गाणगा भुवनी, ऐसे सांगा म्हणितले. भ्रांतपणे दुःख करिता, आम्ही देखिले दृष्टांता. जात असता श्री गुरुनाथा, सुवर्ण पादुका त्यांचे चरणी. निरोप सांगितला तुम्हासी, जावे आपल्या स्थानासी. सुखी असावे वंशवंशी, माझी भक्ती करोनी. प्रसाद पुष्पे आलिया, घ्यावी शिष्य काढूनिया. ऐसे आम्हा सांगोनिया, श्री गुरु गेले अवधारा. ऐसे सांगती नावेकर, समस्त राहिले स्थिर. हर्षे असती निर्भर, प्रसाद पुष्पे पाहाती. इतुकिया अवसरी, आली प्रसाद पुष्पे चारी. मुख्य शिष्य प्रीती करी, काढोनी घेतली अवधारा. नामधारक म्हणे सिद्धासी, मुख्य शिष्य कोण उपदेशी. विस्तारोनिया आम्हासी, पुष्पे कोणा लाभली. सिद्ध म्हणे नामधारका, शिष्य बहुत गुरुनायका. असती गाणगापुरी ऐका, गेले शिष्य आश्रमा. आश्रम घेती संन्यासी, त्यांसी पाठविले तीर्थासी. तयाची नामे परियेसी, सांगेन ऐका विस्तारोन. बाळकृष्ण सरस्वती, उपेंद्र माधव सरस्वती. पाठविते झाले प्रीती, आपण राहिले संगमी. गृहस्थ धर्म शिष्य बहुत, समस्त आपले घरी नांदत. त्रिवर्ग आले श्री पर्वताप्रत, चौथा होतो आपण. साखरे नाम सायंदेव, कवीश्वर युग्मे पूर्वभाव. नंदी नामे नरहरी देव, पुष्पे घेतली चतुर्वर्गी. गुरुप्रसाद घेऊनी आले शिष्य चौघे जण.
तीच पुष्पे मज पूजन म्हणून पुष्पे दाखविती. ऐसा श्री गुरूंचा महिमा सांगतसे अनुपमा. थोडे सांगितले तुम्हा अपार असे सांगता. श्री गुरुचरित्र कामधेनू सांगितले तुझ विस्तारोनु. दुःख दरिद्र गेले पळोनी ऐसे जान निर्धारी. ऐसे श्री गुरुचरित्र श्रवणी कीर्तनी अति पवित्र. सुखे नांदती पुत्र पौत्र लक्ष्मीवंत होती जाण. धर्म अर्थ काम मोक्ष तयांसी लाभे प्रत्यक्ष. महा आनंद उभय पक्ष पुस्तक लिहिता सर्व सिद्धी. ऐसे सिद्धे सांगितले नामधारक संतोषले. सकळाभीष्ट लाधले तात्कालिक अवधारा. म्हणे सरस्वती गंगाधर श्री गुरुचरित्र अति मनोहर. ऐकता पावती पैलत पार संसार सागरा तरोनिया. श्री गुरुचरित्र ऐकता सकळाभीष्टे तत्वता लाधती म्हणून समजता. ऐका म्हणे नामधारक. अमृताची असे माथनी स्वीकारिता भाविक जनी. धर्मार्थ काम मोक्ष साधनी हेची कथा ऐकावी. पुत्र पौत्रा ज्यासी चाड त्यासी हे कथा असे गोड. राहे लक्ष्मी स्थिर अखंड श्रवण मात्रे घरी नांदे. चतुर्विध पुरुषार्थ लादती श्रवणे परमार्थ. श्री गुरु नरसिंह सरस्वती गुरुनाथ रक्षी त्यांचे वंशे वंशी. म्हणे सरस्वती गंगाधर श्रोतयांसी करी नमस्कार. कथा ऐका मनोहर सकळाभीष्टे सांगती. मुख्य भाव कारण प्रेमे करिता श्रवण पठन. निज ध्यास आणि मनन प्रेमे करोनी साधिजे. श्री नृसिंह सरस्वती शंकर त्याचे चरणी अर्पण सामग्र. त्यांचेची प्रसादे समग्र समस्त प्रजा सुखी असती. ग्रंथ ठेवावा शुद्ध स्थानी शुद्ध वस्त्री शुद्ध मणी.
नित्यपूजा करोनी ग्रंथगृहा माझी ठेवावा. इति श्री गुरुचरित्रामृत सिद्धनामधारक संवाद अमृत गुरुसमाधी नामविख्यात एक पंचशतमोऽध्याय. इति श्री गुरुचरित्र परमकथाकल्पतरौ श्री नृसिंह सरस्वत्युपाख्याने सिद्धनामधारक संवादे श्री गुरु समाधिगमन नाम एक पंचशतमोऽध्याय. ओवी संख्या पंच्याहत्तर. श्री गुरुदत्तात्रेयार्पणमस्तु. श्री गुरुदेव दत्त.